राज्य सरकारने एवढी तूर खरेदी केली तरी अजूनही शेतकरी रडत आहेत अशा शब्दात भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळलंय. ते बुधवारी जालन्यात कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते. कापसाला, तुरीला, डाळीला भाव नाही असली रडगाणी बंद करा अशी मुक्ताफळं देखील दानवेंनी यावेळी उधळली. शिवाय दानवे यांनी असंसदीय भाषेचा वापरही केलाय. भाजपच्या एका कार्यकर्त्यानं दानवेंना तूर खरेदीबाबत लोकांना काय उत्तर द्यायचं असा प्रश्न केला. त्याला उत्तर देताना दानवेंची जीभ घसरली. यावेळी दानवेंनी सरकारला अडचणीत आणणारे प्रश्न उपस्थित करू नये असा दम भरला. तसंच तूर खरेदीसाठी शेतकरी रडतात असं म्हणत शिवीगाळी केली.
रडे धंदे करू नका. तुरीचं असं झालं, कापसाचं झालं नाही राव, यंदा साल बेकाराचे, बिलकुल काढून टाका डोक्यातून. हे का तुम्हाला जिथं सरकार आलं त्यानं काय केलं? मग झेडपीला आल्या कशा बावीस जागा? आपल्या कार्यकर्त्यांना रडायचं नाही, आता लढायचं आणि पुन्हा काढायचं नाही तुरीचं गोना. ते आम्ही पाहू. सगळी एक लाख टनाला खरेदी दिली आता पुन्हा परवा तरी रडतेच चाले. एक लाख टनाला खरेदी दिली आता पुन्हा परवा तरी रडतेच चाले. एक लाख टनाला खरेदी दिली आता पुन्हा परवा तरी रडतेच चाले. तू जास्त पेपर वाचतो का?
दानवेंच्या वक्तव्यानंतर राज्यभरातील शेतकरी संतप्त आहे. काय म्हणणं आहे शेतकऱ्यांचं जाणून घेतले आमचे रिपोर्टर सुरेश जाधवनं.
आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. मी नेकनूरमध्ये आहे आणि शेतकरी माझ्यासोबत आहेत. एकूणच सरकारची जी धोरणं आहे शेतकऱ्यासंदर्भात कशी, काय वाटतं?
जीव जीव घेणे धोरण आहे सरकारचे. जी धोरणं सध्या ते जीव घेणे, कारण तुरीसाठी तर घरी बी भाकरी बी भाकरी बी खाता येणार आणि तिथंही जाता येणार. मला पैसे ते माल बी घेत नाहीत. तितकंच काय कर्जमाफी नाही, काय नाही.
सरकारची भूमिका आम्हाला ज जगविण्याची नाहीच. सरकार तेपले तेपले स्वार्थासाठी काहीही बोलते. द दा काल दानवेंनी जे वक्तव्य केले ते सर शेतकऱ्याच्या हिताचं नाही. त्यांनी शेतकऱ्याची चेष्टा चालवलेली आहे.
शेतकऱ्याला त्यांची कसलीच मदत नाही, मदत नाही तर नाही, पुन्हा वरून काय ते उलटं सुलटं भाषण वापरीत येते. त्याच्यामुळं स शेतकरी संतप्त झाला आहे आणि ह्यांना धडा शिकवायला जास्तीत जास्त वेळ लागणार नाही.
सरकार फक्त व्यापाऱ्याचा आणि नोकरदाराचा आहे. शेतकऱ्याचं कुठल्याही प्रकारची दक्षता न घेता शेतकऱ्याला आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करीत आहे.
हा रोष आहे सरकारच्या बाबतीमधला. कॅमेरामॅन प्रकाश जाधव सोबत सुरेश जाधव, MAHARASHTRA वन, बीड.
राज्य सरकारने एवढी तूर खरेदी केली तरी अजूनही शेतकरी रडत आहे अशा शब्दात भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळलंय. ते बुधवारी जालन्यात कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते.
कापसाला, तुरीला, डाळीला भाव नाही असली रडगाणी बंद करा अशी मुक्ताफळं देखील दानवेंनी यावेळी उधळली. शिवाय दानवे यांनी असंसदीय भाषेचा वापरही केलाय. भाजपच्या एका कार्यकर्त्यानं दानवेंना तूर खरेदीबाबत लोकांना काय उत्तर द्यायचं असा प्रश्न केला. त्याला उत्तर देताना दानवेंची जीभ घसरली. यावेळी दानवेंनी सरकारला अडचणीत आणणारे प्रश्न उपस्थित करू नये असा दम भरला. तसंच तूर खरेदीसाठी शेतकरी रडतात असं म्हणत शिवीगाळी केली.
पुन्हा परवा तरी
बुधवारी जालन्यात कार्यकर्ता मेळाव्यात दानवे बोलत होते. त्यावेळी रडगाणी बंद करा अशी मुक्ताफळं देखील दानवेंनी उधळली. शिवाय दानवे यांनी असंसदीय भाषेचा वापरही केला.
यंदा साल बेकाराचे.
भाजपच्या एका कार्यकर्त्याने दानवेंना तूर खरेदीबाबत काय उत्तर द्यायचं असा प्रश्न केले असता दानवेंची जीभ घसरली. यावेळी दानवेंनी सरकारला अडचणीत आणणारे प्रश्न उपस्थित करू नये असा दम भरला. तसंच तूर खरेदीसाठी शेतकरी रडतात असं म्हणत शिवीगाळी केली. सरकारने एवढी तूर खरेदी केली तरी अजूनही शेतकरी का रडतात अशा शब्दात भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळले. याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे खासदार राजीव सातव आपल्यासोबत आहेत. राजीवजी, काय सांगाल, एकीकडे शेतकरी हवालदिल झालाय, त्याच्या पिकाला भाव मिळत नाहीये आणि इथे भाजपचे प्रदेश अध्यक्ष रावसाहेब दानवे म्हणतात शेतकऱ्यांनो रडणं थांबवा, काय सांगाल सर याच्यावर?
आपण जर पाहिलं असेल तर निवडणुका ज्यावेळेस होत्या त्यावेळेस शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे यासाठी मोदी साहेब यवतमाळमध्ये येऊन चाय पे चर्चा करत होते. याच सगळ्या नेत्यांनी शेतकरी दिंडी काढलेल्या आहेत. त्या दिंडीमध्ये सोयाबीनला सात हजार भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला, कापसाला, तुरीला मोठ्या प्रमाणात भाव मिळाला पाहिजे अशा मागण्या हे सगळे नेते करायचे. आणि आता सत्तेवर आल्यानंतर ज्या पद्धतीनं या सगळ्यांची बोलणं बदललेलं आहे, तुम्ही जर सगळ्याच नेत्यांचं एकंदरीत त्यांचं बोलणं पाहिलं असेल तर मागच्या वर्षी तूर वाढवा म्हणून सरकार मागं लागलं होतं आणि आता या वर्षी जी तूर वाढलेली आहे ती तूर कोणी घ्यायला तयार नाही. आणि आज प्रत्येक बाजारपेठेमध्ये शेतकरी हवालदिल आहे आणि एक लाख क्विंटल तूर विकत घेतल्याचं हे सांगतात. पंतप्रधानांनी मन की बात मध्ये सुद्धा सांगितलं होतं तुरीचं उत्पादन वाढवा. या राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री यांनी सांगितलं होतं तुरीचं उत्पादन उत्पादन वाढवा. लोकांनी त्यांच्या म्हणण्यावर विश्वास ठेवला, तुरीचं उत्पादन वाढवलं आणि आता ती तूर घ्यायला हे कोणी तयार नाही आहेत. आणि अशा पद्धतीनं शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये पूर्णपणे यांचं कुठलंही पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं शेतकऱ्याच्या तुरीला यांनी तुरीला विचारायचा विषय नाहीये, तुरीची खरेदी करायचा यांचा प्रयत्न नाहीये. आज बाजारपेठेमध्ये तूर तशीच पडून आहे. त्यामुळं किमान आता तरी यापुढे तरी या सरकारच्या नेत्यांनी, सरकारच्या मंत्र्यांनी तुरीची खरेदी झाली पाहिजे याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि अशा पद्धतीची पक्षाध्यक्षांनी वक्तव्य हे करणं म्हणजे ही पक्षाची मानसिकता दर्शवते. जर शेतकऱ्याच्या हातावर हे तुरी देणार असतील तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांना शेतकरी राजा, बळीराजा जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद राजीवजी, तुम्ही तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल.